नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, हा तोच टॉपिक आहे जे आपण ऑलरेडी घेतलेला आहे. ठीक आहे, स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम, याच्यावर या पद्धतीचे सुद्धा प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, एक मुलगा दुसरा मुलगा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने एकमेका धावत आहेत. ठीक आहे, किंवा एक मुलगा आणि दुसरा मुलगा एकाच दिशेने धावत आहे, तर याच्या रिलेटेड प्रश्न कसे येतात, तर बघूया मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये हा टॉपिक. बघा मित्रांनो, पहिली कंडिशन काय माहिती आहे का, त्याच्यात एक मुलगा आणि जो दुसरा मुलगा आहे ते दोघंही विरुद्ध दिशेने धावतील. विरुद्ध दिशा म्हणजे काय झाली मित्रांनो, जसं बघा लास्ट टाइम पण मी सांगितलं होतं, हा जर पूर्वेकडे चालला म्हणजे ईस्टकडे चालला, ईस्ट, ठीक आहे, तर हा मुलगा कोणत्या डायरेक्शनला चालला, हा जर पूर्वेला चालला तर हा पश्चिमेला चालला, म्हणजेच कुठे चालला मित्रांनो, वेस्टला चालला. म्हणजेच काय झाला, यांची दिशा जी आहे ना ती विरुद्ध आहे. ठीक आहे, तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा तेच फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा. मी जो फॉर्म्युला तुम्हाला सांगितला होता, फॉर्म्युला काय होता मित्रांनो, आठवते का तुम्हाला, आठवायचा प्रयत्न करा. ठीक आहे, फॉर्म्युला असा होता, स्पीड बरोबर डिस्टन्स अपॉन टाइम, वेग बरोबर अंतर भागेला वेळ होता. तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, स्पीडच्या ऐवजी काय करायचं, S1 plus minus S2 बरोबर डिस्टन्सच्या ऐवजी काय करायचं, डिस्टन्स 1 प्लस डिस्टन्स 2 भागेला काय करतो आपण, टाइम. ठीक आहे, आता या सूत्रावरनं आपण ही कंडिशन कशी अप्लाय करायची प्रश्न दिल्यानंतर. ठीक आहे, मनुष्य मनुष्य दिलेला, एक मुलगा दुसरा मुलगा अपोजिट डायरेक्शनला धावतात तेव्हा बघा, आता तुम्हाला तेव्हा सुद्धा सांगितलं होतं, तेव्हा कशाचं उदाहरण होतं, रेल्वेचं. एक रेल्वे आणि दुसरी रेल्वे विरुद्ध दिशेने धावत आहे, तर तुम्हाला मी असा बिंदू दाखवला होता, ही रेल्वे या बाजूला येतात, ही रेल्वे या बाजूला येतात, तर त्या रेल्वे जेव्हा विरुद्ध दिशेने धावतात तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो, ते लवकर एकमेकांच्या जवळ पोहोचतील. लवकर कधी पोहोचतात, जेव्हा वेग जास्त असतो. वेग कधी जास्त असतो, जेव्हा एका वेगाची दुसऱ्या वेगासोबत बेरीज होते. जर वजाबाकी केली तर वेग कमी येतो, तर बेरीज केली तर वेग जास्त, कारण लवकर पोहोचत आहे. तर परत तेच विरुद्ध दिशा आहे म्हणून आपण काय करणार आहे, S1 plus S2 करणार की S1 minus S2, S1 अधिक S2, म्हणजे याचा वेग अधिक याचा वेग, कारण की विरुद्ध दिशा लक्षात ठेवायला. ठीक आहे, आता इथे परत चेंज काय माहिती आहे का मित्रांनो, हा जो व्यक्ती आहे याला स्वतःची लांबी आहे का, नाही आहे. नॉर्मल व्यक्तीची लांबी नसते, म्हणजे उंची नाही पाहिजे आपल्याला, हाईट नको, लांबी. ठीक आहे, या व्यक्ती हा पण व्यक्ती आहे, जसं रेल्वेला लांबी होती 200 मीटर 300 मीटर, यांना लांबी आहे का नाही, तर ही निग्लिजिबल आहे. याचा अर्थ तुम्ही आता असं कराल का की याला लांबी नाही तर याला 0 घेतलं, याला पण लांबी नाही तर याला 0 घेतलं, तर 0 अधिक 0 0, मग तर पूर्ण गणितच शून्य होऊन जाईल, उत्तरच नाही राहणार काही यायला शून्य व्यतिरिक्त. ठीक आहे, तर या गणितांमध्ये फक्त फरक असा आहे की जी लांबी घेतली जाते यांना दोघांना लांबी नसल्यामुळे या दोघांच्या मधातलं अंतर म्हणजे डिस्टन्स घ्यायला पाहिजे. जी लांबी घेतो ना किंवा डिस्टन्स अंतर, तर याच्या आणि याच्यामधलं अंतर काय राहणार आहे मित्रांनो, जसं मी इथे डी लिहिलेलं आहे तर आपल्याला इथे D1 plus D2च्या ऐवजी काय घ्यावं लागेल, डी. समजलं का? आणि भागेला टाइम, बस संपला, भेटला तुम्हाला सूत्र जमलं S1 plus S2 बरोबर डी भागेला टी. तर परीक्षेत काय काय दिलेलं राहील माहिती आहे का, दोन मुलं आहेत किंवा मनुष्य आहे किंवा व्यक्ती आहेत, ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. ठीक आहे, मग त्यांची काय देतील ते, त्यांची स्पीड देतील, दोघांचा वेग देतील. दोघांचा वेग दिला तर त्यांची बेरीज करायची. ठीक आहे, ते काय म्हणतील की हे दोघं एकमेकांना ओलांडायला इतका वेळ लावतात, म्हणजेच काय दिलेला आहे, टाइम दिलेला आहे. मग ते विचारतील काय की अंतर किती होतं त्या दोघांच्या मधातलं, समजलं का? मग तुम्हाला फक्त या फॉर्म्युल्यामध्ये इकडचं तिकडे तिकडचं इकडे करता आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय भेटेल तुम्हाला, अंतर भेटेल. कधी कधी काय विचारतात, एकाचा वेग दिलेला राहील म्हणजे S1 दिलेला राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर अंतर दिलेलं राहील दोघांच्या मधातलं, त्यांना ओलांडायला, एकमेकांना ओलांडायला लागणारा वेळ सुद्धा दिलेला राहील. तर विचारतील काय, दुसऱ्याचा वेग. समजलं का? परत तेच झालं, 1 2 3 4, 4 क्वांटिटीज पैकी 3 क्वांटिटीज दिलेल्या आहे, चौथी क्वांटिटी तुम्ही काढू शकता, म्हणजे फॉर्म्युला इकडचा तिकडे करता येईल की नाही. ठीक आहे, आता नेक्स्ट बघा मित्रांनो, याच्यातच अजून एक प्रकार काय आहे की एक मुलगा आणि दुसरा मुलगा दोघंही एकाच दिशेला धावत आहे. बघा, दोघंही एकाच दिशेला धावत आहे. जर हा पूर्वेला चालला म्हणजेच ईस्टला चालला तर हा कुठे चालला मित्रांनो, हा सुद्धा पूर्वेला चालला. ठीक आहे, या कंडिशनमध्ये सुद्धा ते फॉर्म्युला लिहून घ्यायचा, S1 plus minus S2 बरोबर D1 plus D2 भागेला T. समजलं का? परत बघा, आता दोघंही सेम डायरेक्शनला चालले तर अशा वेळेस तुम्हाला मी काय सांगितलं होतं, यांची वेगांची बेरीज करायची की Vajabaki, Vajabaki करायची मित्रांनो, मी सांगितलं होतं. ठीक आहे, आणि का बरं करायचं तेही सांगितलं होतं. ठीक आहे, तर S1 minus S2 जेव्हा एकाच दिशेने जातात तेव्हा Vajabaki करायची, विरुद्ध दिशा असली तर बेरीज करायची. आता इथे D1 plus D2 लक्षात घ्या, आता याला लांबी आहे का नाही, याला आहे का लांबी नाही, मग याच्यात 0 0 करणार आहे का परत तसंच नाही. मग हे कोणतं डिस्टन्स असते मित्रांनो, या दोघांच्या मधातलं असलेलं अंतर, या व्यक्तीच्या आणि या व्यक्तीच्या मधात, बस ते अंतर इथे लिहायचं आणि वेळ. आता समजलं का सूत्रामध्ये काय दिलेलं आहे, परत तेच 1 2 3 4 गोष्टी आहे, 4 पैकी तुम्हाला 3 दिलेल्या असतील परीक्षेमध्ये, चौथी काढायची आहे. मग तुम्हाला परत तेच एकाचा वेग दिलाय, दुसऱ्याचाही वेग दिलेला आहे आणि ओलांडायला लागणारा वेळ दिलाय, तर ते म्हणतील अंतर काढा. समजलं ना तुम्हाला कसं करायचं? तर तुम्हाला फक्त आता याला यूज करता आलं पाहिजे या सूत्राला. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला ते कन्व्हर्जन आलं पाहिजे की याचा वेग जर मीटर प्रति सेकंदमध्ये दिलाय तर याचा वेग सुद्धा मीटर प्रति सेकंदमध्ये भेटेल किंवा असला पाहिजे. ठीक आहे, जर हे मीटर प्रति सेकंद मीटर प्रति सेकंद असेल तर वेळ कशात असला पाहिजे मित्रांनो, सिंपल आहे, सेकंदमध्ये असला पाहिजे. समजलं का? तर अंतर कशात भेटेल, जर हे मीटर प्रति सेकंद हा स्पीड म्हणजे वेग मीटर प्रति सेकंद आणि वेळ दिलाय सेकंदमध्ये, तर अंतर कशात मिळेल मित्रांनो, तुम्हाला अंतर भेटेल मीटरमध्ये. समजलं का? जर हा स्पीड जो आहे, याचा वेग जो आहे तो असेल समजा किलोमीटर प्रति अवर मध्ये असेल, तर याचा कशात असला पाहिजे किंवा शोधल्यानंतर कशात भेटेल, तो पण भेटेल किलोमीटर प्रति तासामध्ये.
ठीक आहे, किलोमीटर प्रति अवरमध्ये. डिस्टन्स कशात असलं पाहिजे मग मित्रांनो इथे, किंवा भेटत असेल म्हणजे शोधायचं असेल तर कशात भेटेल ते शेवटचं किलोमीटरमध्ये भेटेल अंतर जर शोधायचं असेल तर. तर अशा वेळेस वेळ कशात घ्यावा लागेल तुम्हाला, जर हे किलोमीटर प्रति तास, हे सुद्धा किलोमीटर प्रति तास, हे अंतर किलोमीटरमध्ये, तर वेळ भेटलेला कशात भेटणार आहे, तासामध्ये भेटणार. समजलं का मित्रांनो? ह्या गोष्टींचा जर तुमचं बऱ्यापैकी चांगलं नॉलेज असेल तर तुमचे गणित चुकणार नाही. जर तुमच्या ह्याच्यात नॉलेज नसेल तर सोपं गणित विचारलं तर तुमचं बरोबर येण्याचे चान्सेस नाहीच्या बरोबर. समजलं का? इथेच थांबूया मित्रांनो.